नमस्कार, आपले सर्वांचे चित्रा के रेसिपीजमध्ये खूप खूप स्वागत. आज मी आपल्या सर्वांकरता साबुदाण्याची खिचडीची रेसिपी घेऊन आलेली आहे. साबुदाण्याची खिचडी ही उपवासासाठी केली जाते किंवा ते आपण इतर वेळेस मुलांना भूक लागली किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी देखील करू शकतो. तर आज आपण साबुदाण्याची खिचडी करणार आहोत. त्यासाठी आपल्याला कोणकोणते साहित्य लागणार आहे ते आपण बघूया. आपण इथे एक वाटी साबुदाणे घेतलेले आहे, ते रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता किती छान असे भिजलेले आहे. एक दाणा आणि दाणा मोकळा झालेला आहे. कोथिंबीर देखील घेतलेले आहे आपण, हिरव्या मिरच्या, लिंबू, एक बटाटा घेतलेला आहे, तो स्वच्छ पाण्यात धुवून आणि कापून घेतलेला आहे. त्यासाठी आपण तेल देखील घेतलेले आहे, शेंगदाणे घेतलेले आहे, जिरे देखील घेतलेले आहे आणि चवीनुसार मीठ देखील घेतलेलं आहे. हे सर्व साहित्य आपल्याला साबुदाण्याची खिचडी बनवण्यासाठी लागणार आहे. चला तर मग आपण साबुदाण्याची खिचडी बनवूया. अगोदर आपण कढईमध्ये शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे खरपूस असे भाजून झालेले आहे. आपण त्याचा कूट करून घेऊया. शेंगदाण्याचं कूट बनवून झालेला आहे. आता आपण खिचडीची पुढची तयारी करूया. कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण जे बटाटे कापून घेतलेले आहे ते टाकून घ्यायचे आहे. बटाटे चांगले परतेपर्यंत आपण मिरच्या आणि कोथिंबीर कापून घेऊया. मिरच्या कट करून घेऊया, व्यवस्थित बारीक कापून घ्यायचे आहे. आपण कोथिंबीर देखील कापून घेणार आहोत, ती पण छान अशी बारीक करून घ्यायची आहे. बटाटे चांगले फ्राय झालेले आहे. यात आपण आता मिरच्या टाकून घेऊया. पाव चमचा जिरे टाकायचे आहे आणि पुन्हा एकदा छान असं हलवून घ्यायचं आहे. बटाटे चांगले फ्राय झाले की खिचडीला चांगली अशी चव येते. आपण त्यात चवीनुसार थोडंसं मीठ पण टाकून घेऊया, म्हणजे ते बटाट्यांना पण मीठ उतरतं आणि खिचडीला पण छान असं मीठ लागतं.
आता आपण यात शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊया आणि तो पुन्हा एकदा छान असा हलवून घेऊया, म्हणजे आपली खिचडी छान अशी मस्त मोकळी मोकळी होईल. आता यात आपण साबुदाणा टाकून घेऊया आणि तो देखील छान चांगला परतवून घ्यायचा आहे तीन ते चार मिनिट, म्हणजे आपली खिचडी मोकळी मोकळी होईल. खिचडी छान अशी हलवून घ्यायची आहे आणि दोन ते तीन मिनिट झाकण ठेवायचं आहे आणि बारीक गॅसवर होऊ द्यायचे आहे. आपण आता झाकण काढून घेऊया आणि खिचडी छान अशी हलवून घेऊया. मस्त मोकळी मोकळी खिचडी झालेली आहे आपली. खिचडीला छान अशी चव येण्यासाठी आणि आंबट गोड लागण्यासाठी आपण एक ट्रिक वापरणार आहोत. त्यासाठी आपण लिंबू टाकणार आहोत. आपण ते कट करून घेऊया. आपण थोडीशी साखर टाकून घेऊया आणि ती हलवून घ्यायची आहे छान अशी. आणि त्यासोबत आपण लिंबू देखील टाकणार आहोत. तो असं छान असं पिळून टाकायचा आहे आणि पुन्हा एकदा खिचडी छान अशी हलवून घ्यायची आहे आणि होऊ द्यायची आहे दोन मिनिटं. साबुदाण्याची खिचडी छान अशी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम मोकळी सुळसुळीत झालेली आहे. आपण त्यात कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीरनी छान अशी टेस्ट येणार आहे. खिचडी आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. छान अशी तयार झालेली आहे. साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे. त्यासोबत आपण लिंबू देखील घेतलेला आहे आणि हिरव्या मिरच्या तळून घेतलेल्या आहे. साबुदाण्याची खिचडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर क्लिक करा. धन्यवाद.